तर नमस्कार सर्वांना, सकाळच्या गुड मॉर्निंग सगळ्याला. तर चाललेत बघा सकाळ सकाळ असे खिच्चे. तर ही खिच्च्याची मशीन आणली अशी, तर छान पापड होतात बघा असे. म्हणजे चला, हे खिच्चे चाललेत उपासाचे. आणि अशी तूप लावलं ह्याला थोडं, अशी गुळी ठेवायची, असे दाबायचं, ओकेच. तर मशनी आणल्या काल दोन जाऊन आणि ऑर्डर आली म्हणून म्हणलं चला, एकसारखे पण होतात, त्यामुळे मग मशीनच घेऊन आलो. तर ती ऑर्डर घेऊन जायचं आहे आज आम्हाला दुपारनं, कुरिअर करायचं आहे ती.
ते बॉक्स पण आहे, ॲड्रेस टाकून झालाय, ते पण न्यायचं. आता ह्याची पण ऑर्डर आहे, मग हे येऊस तर वाळते तरी, म्हणजे उद्या परवा जाईल का हो?
छान गोल गोल गरगरीत होतोय का नाही मस्तपैकी बघा, एकसारखा सगळा मस्तपैकी पापड होतो असा. आणि असा उचलायचा आणि टाकायचा तिकडे. आता जागा लई महाग गेली.
तुम्ही तिकडं कागद आणत राहता.
संपली. बाहेर असेल कागद आपला.
हा, मी फिरायला टाकले तुम्ही.
बाहेरचा कागद आणायला जावं लागेल आता. बाहेर कागद आहे आपला धुवून ठेवलेला. असे हे खिच्चे तयार आहेत. आणि लाटण्यापेक्षा बोलले होते आम्हाला कमेंट करून मशनीवर छान होतात. खरंच ताई मशनीवर छान होतात पापड, त्यामुळेच आणली बघा मशीन. आणि ह्याला जास्त ऊन द्यावं लागत नाही, ऊन दिलं ना घरातच सुकवायचं फॅन लावून. आधी 8 दिवस त्या कुरडाईच्या मागं लागलो, कुरडाई झाली झाली बघायला बी राहिली नाही, पॅकिंगचे बुक्स बी केले पटापटा.
अजून नाही ना शिल्लक, म्हणजे हे ऑर्डर पेंडिंग कुरडई.
आता ह्याच्या मागं लागायचं, हे करून ठेवायचे एक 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 चालू. तर रात्री आणलेला आहे गव्हाचा कट्टा, ती नीट करून गहू टाकायचे भिजायला अजून.
मी करून टाकले 5 किलो.
काम कर, पुरा नाही आम्हाला, पुरा नाही. बाहेर लावायच्या का दोन? तर ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर करा आणि नंबर पण देते स्क्रीनवर, नंबर घ्या 99226898, याला संपर्क करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ असेच रोज नवीन नवीन पाहत जा. आवडीने बघताय सगळेजण माहिती, त्यामुळे ते व्हिडिओ पुढे जातात. तर नमस्कार एकदा अजून सर्वांना.